जो किलबिलाट पाहायला मिळतोय तो किलबिलाट आहे आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून शालेय साहित्य दिलं जातंय आणि सगळ्या विद्यार्थी आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा ते चर्चा करताना पाहायला मिळते आणि याचाच किलबिलाट आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या संस्थेच्या माध्यमातून नेमकं जे काही लाभार्थी आहेत, जे विद्यार्थी आहेत या संस्थेला जोडले गेलेले, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. किती वर्षापासून या संस्थेला जोडली गेलीस, तुला हे सगळं साहित्य भेटतंय?
मी चार वर्षापासून या संस्थेला जोडले गेलेले.
कधी आईनं किंवा कुटुंबातल्या काही व्यक्तीनं तुला एवढं साहित्य, एवढं भरगच्च बॅग भरून शालेय साहित्य कधी आणलं?
नाही, परिस्थिती खराब आहे त्याच्यामुळेच आम्ही इथं जोडलेलो आहे.
हम्म
त्याच्यामुळे सरांनी आम्हाला आधार दिलाय, त्याच्यामुळेच आम्ही.
काय सकाळपासून या कार्यक्रमाचं नियोजन कसं होतं, कधी आलात, कसे आलात आणि संस्थेनं काय काय मदत केली, कशी सोय केली?
आम्हाला येण्यासाठी इथं सकाळी नऊ दहा वाजताच बस होती. येण्यास येण्याची पण सुविधा आहे आणि जाण्याची पण सुविधा आहे. परत इथं आम्हाला श- शालेय साहित्य भेटलं, परत मार्गदर्शन विद्यार्थ्यांचं भेटलं.
कितवीला आहेस तू सध्या?
मी दहावीला बसले आता.
बर, शाळेची घंटा वाजली आणि एवढे काय दिवस गेले, त्याच्यामध्ये काय वाटत होतं? शालेय साहित्य आणखीन मिळायचं बाकी होती, आज तुझी जी अपेक्षा जी आहे ती पूर्ण झाली, पण हे मध्यंतरीच्या दिवसामध्ये काय वाटायचं?
अ, आता वापरायला तर काही नव्हतं, म्हणजे एक दोन वयामध्ये आम्ही वापरत होतो, पण ह्या कार्यक्रमाचीच वाट पाहत होतो की कधी साहित्य भेटेल.
खर तर ह्या आहेत विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. आणखीन काही माता पालक माझ्यासोबत आहेत. खर तर काय वाटतंय, सगळी आतुरता आता तुमची हास्य, चेहऱ्यावर हास्य आहे, आनंद आहे, पण काय वाटतंय तुम्हाला या संस्थेबद्दल?
काही नाही, आम्हाला म्हणजे लेकरांचं कल्याण व्हायला लागलं ही चांगली गोष्ट आहे.
कुठेतरी संस्था ही आता पाठीमाग सक्षमपणे उभा टाकते असं म्हणावं लागेल. खर तर काही महिला बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात, आणखीन बाकी माझ्यासोबत काय कौटुंबिक घरची काय अडचण आहे?
घरच्या खेड्यापाड्यामध्ये खूप गरीब परिस्थिती असते, तर त्यामुळे विद्यार्थ्यांना पूर्ण साहित्य आणू शकत नाहीत एक वेळेस.
हम्म हम्म
त्यामुळं गरीब परिस्थितीला विधवा महिला घटस्फोट
म्हणजे खेड्यापाड्यातले सगळे लोक जे आहेत ते गरीब परिस्थितीतले असतात तुम्हाला असं?
नाही, काय काही लोक जे की म्हणजे ज्यां ज्यांचे आत्महत्याग्रस्त मुलं, त्यांचे मुलं किंवा मग विधवा मुलं.
हम्म हम्म तुमच्या कुटुंबात कोण आहे जे संस्थेचे तुम्ही जोडला गेलात? कशी?
माझ्या कुटुंबात मीच आहे.
बर बर हा हा
मला एक मुलगी आहे, आता सध्या इंजिनिअरिंग सेकंड इयरला आहे.
बर
मी दोन वर्ष झाले या आधार माणुसकीच्या या कुटुंबाला जोडली गेली.
बर कशा म्हणजे काय कुटुंबात नेमकं अडचण काय आहे?
म्हणजे विद्यार्थ्यांना तर वेळेवर आपल्याला साहित्य आणून देणं होत नाही, वेळेवर फीस भरणं होत नाही.
कुणी कुणी म्हणजे आजारी आहे का किंवा कुणी विधवा वगैरे आहे का, असं काय?
आजारी नाही, विधवा आहे मी, विधवा.
तुम्ही विधवा आहे. खरं तर या आहेत प्रतिक्रिया. ग्रामीण भागातील काही लोक जे आहेत ते त्यांची ऐपत देखील नसती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शालेय साहित्य घेऊन विद्यार्थ्यांना द्यायची, मात्र शालेय साहित्य मिळतंय आणि कुठंतरी आता संस्था ही पाठीशी आहे असं देखील काही म्हणतात. माझ्यासोबत आणखीन विद्यार्थी आहेत. काय वाटतंय तुला आता तुझी आतुरता पूर्ण झाली आहे, सगळं शालेय साहित्य मिळतंय, एवढं शालेय साहित्य कधी कुटुंबातील व्यक्तींनी काही घेतलं होतं कधी?
नाही घेतलं नव्हतं. माझी
बर, आता खरं तर एक जे काही दिवस गेले शाळेची घंटा वाजल्यापासून तो त्या दिवसामध्ये काय वाटायचं, शालेय साहित्य दिलं कधी भेटेल ही अपेक्षा होती?
हो, मा कार्यक्रम कधी येत होता त्याची आठवण होती मला.
बर, काय सकाळपासून कसं होतं नियोजन, सकाळपासून कसे आलात कसे?
आम्ही नियोजन खूप छान होतं सकाळपासून.
हम्म
जेवायला पण भरपूर भेटलं इथं, लेकरायला पण वह्या पुस्तकं भेटले.
हम्म
माझी
ही अशी संस्था काम करावी आता असं वाटतंय?
हो, असं वाटतंय. संस्था खूप छान वाटली मला इथं आल्यावर.
बऱ्याच काही संस्था आहेत पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शालेय साहित्य देतात का? बऱ्याच काही संस्था आहेत, ह्याच्यापेक्षा देखील चांगल्या पद्धतीने ही संस्था काम करते. खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. आंबेजोगाईमध्येच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेवाभावी संस्था आहेत, मात्र या संस्थेपैकी सर्वात चांगल्या पद्धतीने काम करणारी ही संत गाडगे बाबा आधार माणुसकीची संस्था जी आहे ते आपल्याला एकंदरीत म्हणावं लागेल. आणखीन काही माझ्यासोबत विद्यार्थी आहेत. काय तुझी आता पूर्ण बॅग वगैरे, कितवीला आहेस तू? दहावीला आहेस. कधी वाटलं होतं एवढं शालेय साहित्य वगैरे कुटुंबातील व्यक्ती घेऊन देतील किंवा ही अं, आधार माणुसकीची संस्था दिली असं वाटलं होतं? बर, काय कुटुंबात काय अडचण आहे? वडील एक्सपायर झालेले. बर, आता वाटलं होतं कधी कुटुंबातील व्यक्ती एवढं साहित्य वगैरे तुला देतील? बर, कशी परिस्थिती, कशी घरची? गरीब परिस्थिती. किती वर्षापासून तू जुळला गेलायस? खर तर वडील नाहीत या मुलाचे अश्रू देखील एकंदरीत पाहिला गेलं तर अनावर होण्याच्या मार्गावर होते, मात्र त्यांच्याशी चर्चा करण्याचं आपण टाळलं गेलंय. आणखीन देखील माझ्यासोबत महिला आहेत. तुमचा मुलगा कितवीला आहे? बर, पण किती वर्षापासून जुळले गेलेत?
नवीनच आहे.
नवीनच आहेत. बर, कसे जुळले गेलेत आणि कुणाच्या माध्यमातून जुळला गेला?
सासूबाईच्या.
बर, आता वाट कधी एवढ्या तुम्ही काही संस्था बघतात, वेगवेगळे कार्यक्रम बघतात, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शालेय साहित्य देणारी अशी संस्था वगैरे बघितली?
नाही, पहिल्यांदाच बघितलं.
बर, काय वाटतंय संस्थेबद्दल तुम्हाला? चांगल्या पद्धतीने काम वगैरे करते?
खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि सहा वर्ष झाला.
किती वर्षानं तुम्ही जोडले गेलेले? बर, कितवीला आहे मुलगा मुलगी वगैरे कितवीला आहे?
माझा एक मुलगा I T apprenticeship झाली त्याची आणि दुसरा मुलगा डी वाय पाटील इंजिनिअरिंग करतो.
बर, कशा कशा पद्धतीने संस्था आतापर्यंत तुम्हाला मदत करत आली?
तर आम्हाला खूप मदत, जिथं ज्या ठिकाणी आम्हाला फीसची वगैरे अडचण येईल त्या ठिकाणी आम्ही सरांना पाठीशी आमच्या उभं करतो. आम्ही सरांना फोन केला की आमचं प्रत्येक काम सरांनी, म्हणजे आम्ही हाक मारली सर तिथं हजर आहेत.
हम्म.
इतकं हो, खूप चांगलं कार्य चालू आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यांना एवढा अभ्यास करावा आणि एवढी सर आपल्यासाठी मेहनत घेते, त्यांनी पण एवढी मेहनत घ्यावी आणि सरचं स्वप्न पूर्ण करावं.
शाळेची फीस पण भरतात. काही डोनर पण आहेत या संस्थेला मदत करणारे, ते त्यांना काय सांगणं असणार आहे किंवा काय नेमकं तुमचं म्हणणं असणार आहे?
की असे म्हणजे सर आता दरवर्षी अ, कमीत कमी आमच्या इथल्याही महिला चार पाचच महिला होत्या, पण वरचीवर खूप संख्या वाढायली. तर प्रत्येकाने सरांना असा पाठिंबा द्यावा, सरांच्या पाठीमागं उभं राहावं, जास्तीत जास्त वाढावे आणि सरांच्या ह्या आधार माणुसकीच्या टीम मधले विद्यार्थी.
डोनर पण जास्तीत जास्त वाढावत मदत करणारे. हा हा हा
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याने घेणार देणाऱ्याचे हात गेले.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र आनंदाचे वातावरण कुटुंबामध्ये जरी शालेय साहित्य घेण्याची परिस्थिती जरी नसली तरी संस्थेच्या माध्यमातून जे काही शालेय साहित्य भेटतंय त्याच्यामधून सगळ्या विद्यार्थ्यावर, माता पालक यांच्या चेहऱ्यावर आज आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र किती विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दिलं गेलंय आणि कशा किती कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून कोण किंवा कोणकोणत्या ठिकाणाहून डोनरनी त्यांना मदत केली आहे हे मात्र जे काही संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत ॲडव्होकेट संतोष पवार, नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया काय येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आजच्या दरम्यानचे दिवसभरातले या संस्थेदरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य बीड, अंबेजोगाई.